बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करा, लाईक करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही बोला. सर्वांनी कमेंट करा, लाईक करा. जेवण झालं का सांगा. बोला बोला मित्रांनो, जेवण वगैरे झालं का सांगा. कमेंट करा, लाईक करा. बोला, जेवण झालं का सांगा मित्रांनो. बोला.
काय चाललं काय नाही. वरती अकरा मेंबर आलेले. बोला मित्रांनो, जेवण झालं का सांगा. लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. जेवण झालं का सांगा मित्रांनो. बोला काय चाललं काय नाही मित्रांनो. हे बघा आपले सर्जा राजाची जोडी इथे. बोला बोला मित्रांनो, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. बोला काय चाललं काय नाही. बोला मित्रांनो, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. बोला काय चाललं कामं. बोला. वरती बारा मेंबर आलेले. लाईक करा, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बोला मित्रांनो, काय चालले काम काय नाही. बोला. लाईक करा, कमेंट करा. काय चालले काम काय नाही सांगा.
बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. सात नंबर आलेले वरती. हे बघा आपली मक्का मित्रांनो, मक्का बघा. आपल्याला आता कापायची मक्का. मस्त हिरवा हिरवा, जिकडे तिकडे हिरवेच हिरवे. बोला, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. हे बघा कापलेली मक्का आपण. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. आपल्याला मक्का कापायची. हे बघा आपलं क्षेत्र संघच असतं आपल्या. बोला, लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला बोला मित्रांनो, काय चाललंय काम काय नाही सांगा. बोला मित्रांनो, जेवण वगैरे झालं का? बोला बोला, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. बघा हिरवीच हिरव्या हिरवा हिरवा मक्का.
बोला, कमेंट करा, लाईक करा सर्वांनी. जेवण झालं का सांगा. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. बोला. हे बघा, आपण मका कापलेली इथे. थोडकीच असती मक्का कापायचं काम. बोला, कमेंट करा, लाईक करा.